वर्धा जिल्ह्यातील कान्होली या गावाला जागज वर्धा नदी आहे. या नदीवरून रात्रीला खुलेआम रेतीचा अवैध उपसा सुरू आहे. त्यामुळे परिसरातील गावकरी बांधव त्रस्त झाली आहे. रात्रीच्या वेळेस 20 ते 30 ट्रॅक्टर रोज खुलेआम ट्रॅक्टरच्या सहाय्याने रेतीचा उपसा करीत आहे. सध्या रेती घाटाचे अद्यापही लिलाव झाले नाही. मात्र कानगाव आज नसरा, हिरवा, कापसी, रामतीर्थ, दापोरी, उंदरी, अलमडोह, मनसावळी, रामतीर्थ, राळेगाव या गावातील रेती तस्कर रोज रात्रीला कान्होली या गावाजवळील जागज रेती घाटावरून रेतीचा उपसा करीत आहे. याचा नाहक त्रास आता मात्र गावकऱ्यांना सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळेला ट्रॅक्टरच्या आवाजामुळे गावकरी बांधवांना झोप सुद्धा लागत नाही. मात्र महसूल विभाग व पोलीस विभाग या रेती तस्करांवर कार्यवाही का करत नाही, हे मात्र बंद गुलदस्त्यामध्ये बंद आहे. याबाबत हिंगणघाट येथील नायब तहसीलदार MS Bhalavi यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की याबाबत मला कोणतीही माहिती नाही. इंडिया न्यूज TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.